मोहोपाड्यात अत्याधुनिक डायग्नोस्टिक सेंटर सुरू, परिसरातील नागरिकांना मोठा फायदा.
मोहोपाडा MIDC वसाहतीजवळ HDFC बँकेसमोर लॅटिट्यूड अपार्टमेंट इमारतीमध्ये निसर्ग डायग्नोस्टिक सेंटरचे उद्घाटन जिल्ह्यातील वारकरी संप्रदायाच्या उपस्थितीत करण्यात आले. या सोहळ्याचे उद्घाटन हबप रामदास महाराज पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले.
यावेळी निसर्ग डायग्नोस्टिक सेंटरचे मालक हनुमंत लबडे आणि हर्षदा लबडे यांनी बोलताना सांगितले की, मोहोपाडा परिसरात अत्याधुनिक डायग्नोस्टिक सेंटर नसल्याने नागरिकांसह रुग्णांना पनवेल, नवी मुंबई येथे जावे लागते. मोहोपाड्यातील शहरीकरणात होणारी वाढ पाहता मोहोपाडा येथे सर्व प्रकारच्या रक्त तपासणी अत्याधुनिक सुविधांयुक्त डायग्नोस्टिक सेंटर सुरू झाल्याने रसायनीसह आसपासच्या परिसरातील नागरिकांना बाहेर जाण्याची गरज भासणार नाही. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर, सरपंच उमा मुंडे, माजी सरपंच संदीप मुंडे, माजी उपसरपंच सुरेश पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्या पद्मा पाटील, दीपक कांबळी, हबप अनंत कारले महाराज, हबप विनायक महाराज कांबेकर, हबप काशीनाथ महाराज लबडे, हबप वामन महाराज भोईर, हबप महादेव महाराज मांडे, गोरक्षक बाळकृष्ण लबडे आदींसह मोठ्या संख्येने वारकरी संप्रदाय उपस्थित होता. राकेश खराडे, Sanwad Marathi Live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.